सोलापूर शहरातील नालेसफाई त्वरित करा, अन्यथा तीव्र आंदोलन करून महापालिकेचं प्रवेशद्वार बंद पाडू असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आला.
अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील नाले, ड्रेनेज आणि घराघरात पाणी घुसलं. त्यामुळे सोलापूर शहराची अवस्था अत्यंत गंभीर होऊन शहरवासियांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. याबाबत त्वरित उपाययोजना करा अशा मागणीचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना देण्यात आलं. शहर प्रमुख विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की गेल्या आठवडाभरात संपूर्ण महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यात आणि शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. या पावसामुळे शहरातील सर्व भागातील नाले, ड्रेनेज, सकल भागात झोपडपट्टीच्या काही भागातील प्लॉटधारकांच्या घरात पाणी जाऊन शहरातील नागरिकांचं जीवन प्रभावित झालं आहे. नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. हा धोका निर्माण होण्यास महानगरपालिका प्रशासनच जबाबदार आहे, कारण महापालिकेच्या माध्यमातून सोलापूर शहरात मान्सूनपूर्व कामं व्यवस्थित झाली नाहीत. त्याचबरोबर नाले साफसफाई आणि आरोग्य अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं या समस्यांकडे पाहिलं नाही. त्यानंतरही मोठ्या पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवला गेल्यामुळं नाले साफसफाई आणि सकल भागातील नागरी वसाहतीकडे विशेष लक्ष देऊन उपाययोजना करून शहरवासियांना होणारा त्रास तातडीनं दूर करावा. त्याचबरोबर अतिवृष्टीच्या पाण्यामुळे नागरिकांवर निर्माण झालेल्या आरोग्याचा धोका दूर करण्यासाठी योग्य तो उपाय करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करून महापालिकेचं प्रवेशद्वार बंद पाडू असा इशारा या निवेदनातून देण्यात आला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून संपर्क प्रमुख अनिल गोगी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिरिक्त आयुक्त जी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेबांना निवेदन देऊन प्रत्येक पदाधिकारी त्यांना समजावून सांगितलं की बाबा आम्ही फक्त निवेदन घेऊन आलो आता, पण आता यापुढे निवेदन नाही आहे, आम्ही काय घेऊन होतो आम्हाला पत्ता लागत नाही. शिवसेनेच्या स्टाईलप्रमाणे आम्ही पूर्णपणे आंदोलन करू आणि तुम्हाला जाब विचारू आणि तो काम पूर्ण होईपर्यंत आपल्याला या या ठिकाणी पूर्णपणे लॉक केलं जाईल अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो. आणि त्याचबरोबर आपला ज्या बाबतीत सहकार्य काय पाहिजे सांगा, शिवसेना तुमच्याबरोबर राहून आपला आम्ही सुद्धा काम करू अशा प्रकारची त्यांनी विनंती केलेली आहे. या सर्व विनंतीला लवकरात लवकर काम करतो अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं. म्हणून आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदनाची त्वरित कारवाई करावी.
या प्रसंगी उपशहर प्रमुख सुरेश जगताप, लहू गायकवाड, युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख पूजा खंदारे, उपशहर प्रमुख अमित भोसले, आबा सावंत, संघटक जर्गीस मुल्ला, राहुल दावणकर, अण्णा गवळी, मिलनदास, चंद्रकांत मानवी, रेवण हटकर, युवती सेनेच्या शहर प्रमुख रेखा आडकी, पंकज जगकोश, विवेकानंद कंदकुरे, पूजा धोत्रे, विठ्ठल कुऱ्हाडकर, श्रीनिवास बोगा, रमेश चिलवेरी, पप्पू शेख यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.